Someshwar reporter मध्ये आपलं स्वागत आहे. बारामती विधानसभेचा प्रचार अंतिम टप्प्यात आलेला आहे. आज शेवटचा दिवस आहे प्रचाराचा. सांगता सभा आता बारामतीत दोन्ही पार्ट्याच्या, घड्याळ आणि तुतारी या पार्ट्यांच्या सांगता सभा आता बारामतीत होणार आहेत. काही गावातील मतदारांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपण ज्या गावी आलो ते कोऱ्हाळे खुर्द या गावी आपण आलेलो आहोत. काही युवक बसलेले आहेत, काही ज्येष्ठ ग्रामस्थ बसलेले आहेत. आपण त्यांच्याकडून प्रतिक्रिया घेणार आहोत. नमस्ते, काय सांगताल, बारामती विधानसभेत पवार विरुद्ध पवार अशी चुरशीची लढत होत आहे. कोऱ्हाळेकर खुर्द काय कोणत्या चिन्हाला साथ देतील?
विषय असा आहे की अजितदादांबरोबर कोणाचा काही वाद वगैरे नाही किंवा त्यांच्यावर नाराजी नाहीये कोणाची. पण जे गाव पुढारी आहेत, माजलेले सगळे प्रत्येक गावगडी जे बोके आहेत, त्यांच्यामुळे प्रत्येक ग्रामीण म्हणजे जेवढा ग्रामीण भाग आहे प्रत्येक ठिकाणावरून 60-70% तुतारी होईल, 30% घड्याळ होईल. आणि
कोऱ्हाळे खुर्द तर कुणाला साथ देतील असं वाटतंय आपल्याला?
100% तुतारीला साथ देतील. आणि फक्त कोऱ्हाळे खुर्दच नाही, सोमेश्वर कारखाना आज त्यांची यंत्रणा जर बघितली, सोमेश्वर सहकारी साखर कारखाना.
बस बस बस. आपण काही ग्रामस्थ आहेत अजून, त्यांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. काय सांगताल बाबा आपण, काय वाटतंय तुम्हाला?
आम्हाला पवारांचं थोडं वय झाल्यामुळे आम्ही त्यांच्याच मागे आहे पहिल्यापासून आणि आज बी मागे. आणि दुसरी गोष्ट काहीच नाही, आम्ही पवारच्याच मागे.
बर बर बर. काय सांगताल बाबा आपण?
बोला.
काय वाटतंय, तुतारी चालेल का घड्याळ?
नाही नाही, तू तरीच चालणार दादा पैसे.
बर बर बर.
जगात नाव आहे दादाचं, दिलीपराव शिरपतराव चव्हाण लोहार.
बर बर बर.
आहे ना?
बर बर. काय सांगताल बाबा?
काय तुतारी चालेल.
तुतारी. काय सांगताल?
तुतारी तुतारी.
आणि काही ग्रामस्थ बसलेले आहेत, ज्येष्ठ ग्रामस्थ आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नमस्कार, काय सांगताल आपण, बारामती विधानसभा चुरशीची लढत चाललेली आहे, तुतारी चालेल का घड्याळ चालेल?
घड्याळ चालेल.
का घड्याळच का?
चालेल, आमच्याकडे त्यांचं लय आहे.
बर. काय बाबा आपलं काय मत येईल?
तीच तीच.
काय?
आपलं घड्याळाच प्रेम आहे आपलं.
घड्याळाचं.
हो.
बाबा काय सांगताल तुम्ही, काय सांगताल, घड्याळ का तुतारी?
घड्याळ चालू पाहिजे.
घड्याळ चालू पाहिजे. काही तरुण वर्गही बसलेला आहे इथं, आपण त्यांच्याकडून देखील जाणून घेणार आहोत. बाबा चिरंजीव, काय सांगताल तुम्ही, काय सांगताल, तुतारी का घड्याळ?
गाड्याळ गाड्याळ.
घड्याळ. तुमचं काय मत आहे?
घड्याळ घड्याळ.
घड्याळ का? घड्याळच का?
विकास जास्त केलाय ना गावचा.
बर.
दादा.
काय विकास केलाय गावचा?
गावचं सर्व झालंय, टँक झालाय, रस्ते झाले, ते सगळं सगळं झालं.
बर का? अजूनही काय काय सांगताल आपण, तुतारी का घड्याळ?
घड्याळ.
का घड्याळच का?
गावाचा विकास झालाय, रस्ते वगैरे सगळं जिथले तिथं सगळ्या सगळ्या सोयी आहेत गावाला.
बर.
घड्याळ.
काय सांगताल आपण?
घड्याळ घड्याळ घड्याळ.
घड्याळच का?
विकास झाला गावाचा.
काय विकास केलाय?
रस्ते हे समजा.
होय का? आपल्याला बारामती विधानसभा लागली, चुरशीची लढत चाललेली आहे, काय वाटतंय, घड्याळ का तुतारी?
घड्याळ.
का घड्याळच का?
दादाने विकास केलाय बारामती तालुक्याचा.
बर. दुसरं काय सांगताल आणि?
दुसरं काय सांगायचं तर काहीच नाही.
बर.
दादाच फक्त.
दादाच फक्त. अजूनही काही ग्रामस्थ आहेत. बाबा नमस्ते. बारामती विधानसभा लागले, कोऱ्हाळे खुर्दकर कोणाला साथ देतील असं वाटतं?
घड्याळ, घड्याळ.
घड्याळच का?
घड्याळच, कारण का लाडकी बहीण योजना.
बर, लाडके बहिणीत काय?
1,500 रुपये महिलांना चालू केलं तर महिना बी खुश आहे त्या.
किती महिलांना मिळाले आपल्या इथं?
आपल्या तर 7,500 मिळाली महिलांना.
किती महिलांना लाभ मिळाला आहे?
बऱ्याच तरी 90% महिलांना मिळाला.
खुर्द या ठिकाणी काही दुकानदार आहेत, आपण त्यांची मतं जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, काय सांगताल? बारामती विधानसभा लागली आता, पवार विरुद्ध पवार अशी मोठी चुरशीची लढत होतीये. कोऱ्हाळे खुर्दकर कोणाला साथ देतील असं?
पवार कुटुंबाचं काही आपल्याला भांडणाचं देणं घेणं नाही. आपला विकास म्हणजे अजितदादा, एकच वादा अजितदादा. आमच्या गावात दादाने जो विकास केलाय 5 वर्षात 50 कोटी रुपये दिले. मग ह्याच्या पलीकडे काय? आणि दादाला जे मतदान नाही दिले ती मी म्हणतो कपाळ करंटे माणूस, दादासारखा माणूस ना विकास पुरुष. बाकीच्या तालुक्यातले लोक म्हणतात दादासारखा माणूस आपल्याला पाहिजे, आणि आपण जर दादाच्या पाठीमागे नाही राहिले तर मग काय त्याचा अर्थ आहे?
बाकीच्या तालुक्यातल्या लोकांचं म्हणणं येतं की बारामती सारखा विकास पाहिजे असेल तर अजितदादाच पाहिजेत. बाबा, आपलं काय म्हणणं येईल?
दादाच पाहिजे.
का दादाच का?
दादा कशासाठी? दादा शिवाय विकास होत नाही.
बर.
दादा शिवाय विकास होत नाही. गाड्या ही गाड्या सगळ्यांना सांगितले, गाड्या हाना.
अजूनही काही ग्रामस्थ आहेत. बाबा, काय सांगताल आपण? बारामतीत पवार विरुद्ध पवार असा चुरशीचा सामना होतोय, अख्ख्या देशाचं लक्ष लागलेलं आहे या निवडणुकीकडे. कोऱ्हाळे खुर्दकर कोणाला साथ देतील?
काय माहिती का, दादाचा विकास जे आहे हे बारामती तालुका विकास अख्खा महाराष्ट्र बी कुठं नाही. तेव्हा दादाला आता साथ देणं महत्वाची आणि घड्याळाला कमीत कमी आमच्या गावात 80% मतदान जाईल.
कोऱ्हाळे खुर्द या ठिकाणी काही महिला वर्ग देखील आपल्या बरोबर आहे. महिला वर्गांचे काय म्हणणं येते आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. मावशी नमस्ते. बारामती विधानसभा लागली आता, घड्याळ विरुद्ध तुतारी असा सामना रंगतोय. कोऱ्हाळे खुर्दकर कोणाला साथ देतील?
अजित दादाला.
अजितदादाला. अजितदादांचं चिन्ह काय आहे?
घड्याळ आहे.
घड्याळ आहे.
हा.
सगळेजण अजितदादांना साथ देतील?
हा हा.
अजूनही काही महिला आहेत. ताई नमस्ते. काय सांगताल, अजितदादा आणि युगेंद्र पवार अशी मोठी चुरशीची लढत होतीये, काय वाटतंय आपल्याला, घड्याळ चालेल का तुतारी?
घड्याळ.
का घड्याळच का?
कारण दादाने आमच्या गावात भरपूर काम केलेत. इथून मागं बी केलेत आणि इथनं पुढे पण होतील.
काय काय कामं केलेत गावात?
सर्व रस्ते असतील, गटरी असेल, गावातले घरकुल असतील, सर्व काय असं म्हणजे आणि सगळं काय असेल ते दादांकडनंच आम्हाला मंजूर होतं आणि दादा करतात पण.
होय का?
आणि लाडक्या बहिणीचे पण पैसे आम्हाला घरोघर पस्त झालेत, त्यामुळे दादांचं इथनं पुढं पण असंच हे राहील आणि आम्ही सगळे साथ देणार दादांना.
दादांचं चिन्ह काय आहे?
घड्याळ.
घड्याळ. कोऱ्हाळे खुर्द गावातील युवक वर्ग देखील आपल्या बरोबर आहे. मित्र, काय सांगशील, बारामतीत पवार विरुद्ध पवार चुरशीचा सामना चाललेला आहे, काय तुतारीला साथ देतील की घड्याळाला?
घड्याळाला.
का घड्याळच का?
घड्याळाला दादांनी विकास केला आहे.
बर.
त्याच्यामुळे दादांना साथ
दादांना साथ देतील. काय सांगताल?
दादांना साथ द्यायची.
कशावरून?
गाड्या दादांनी विकास केल्यामुळं.
काय काय विकास केलाय?
सगळी रोडची ह्याची काम, रस्त्याची.
दुसरं काय नाही?
काय गावात सगळं पाण्याचे ह्याचं टँकचं ह्याचं काम केलं.
बर बर बर. अजूनही काय आहेत मित्र, काय सांगशील?
माझं नाव मंगेश जगताप, कोऱ्हाळे खुर्द.
तर आपल्या बारामती तालुक्यात म्हणलं तर कोऱ्हाळे खुर्द म्हणलं की दादा म्हणलं की चर्चेतच नाव आहे, पण दादांना 100% इथनं घड्याळाला मतदान होणार आणि दादांनी अतिशय चांगली काम केलेले आहे, त्याच्यामुळे दादांना खंबीरपणे साथ 100% कोऱ्हाळे खुर्द करतील.
विधानसभेच्या प्रचाराच्या तोफा आज थंडवणार आहेत. अजूनही काही गावांचा लेखाजोखा पाहण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. काही लोकांची मतं घेण्याचा आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुतारी चालती का घड्याळ चालतं याची उत्सुकता संपूर्ण बारामती तालुक्याला असून सोमेश्वर रिपोर्टरसाठी मी महेश जगतापसह विजय लकडे, बारामती, कोऱ्हाळे खुर्द.